कुठे गेली पाल?
माझ्या खाली.
तू पालीवर बसला? बापरे, मी मी ओट्यावर बसले, रियांश पालीवर बसला.
Music.
Hey everyone, welcome back to my channel. मागच्या vlog मध्ये तुम्ही पाहिलं असेल की सेरेलॅकसाठीचं पूर्ण सामान मी बाहेर काढून ठेवलं. आता ते सगळं मिक्स करून नंतर मी भाजणार आहे. का? कारण चालतं थोडंफार इकडे तिकडे सेरेलॅकसाठी, कारण आपण ते शिजवून देणार आहोत. तर प्रत्येकासाठी वेगळा वेळ काढणार नाहीये मी, सगळं एकत्र टाकून नंतर भाजून घेणार आहे. तर स्टे ट्यून. साडे दहा वाजले तर आता मी सेरेलॅक भाजायला घेतलंय. भाजायला हे बघा इथे आहे आणि खूप वेळ लागतो म्हणून खाली नाही थांबले, किचन ओट्यावर बसले व्यवस्थित. आणि आता मी हे भाजते. भाजताना सुद्धा आपल्याला लक्षात येतं बघा की थोडंसं हलकं व्हायला लागलंय की मग आपण काढून घ्यायचं. आता हे खूप सारं घेतलंय मी, तर एकत्र तर होणार नाहीये, तर थोडं थोडं टाकून मी ते सगळं भाजून घेते आणि त्यानंतर आपण मिक्सरमधून काढणार आहोत. पण तोपर्यंत रिहा सॉरी रियांश बघा काय झालं,
तू नाही.
काय खून?
तू
<laughs> किसका खून है?
मेरा.
तुम्हारा खून है? कैसे लगा? या मच्छर का खून है? <laughs> तुम्हारा खून है या मच्छर का खून है? किसका खून है बताओ जल्दी. काय झालं बघू ना, ये इकडे चल. काय झालं, काय झालं? आले बापले लहान बाळ. हो लागलं. उठ उठ, पाल पडली, उठ. <laughs> कुठे बसला?
पाल
कुठे गेली पाल?
माझ्या खाली.
तू पालीवर बसला? बापरे, मी मी ओट्यावर बसले, रियांश पालीवर बसला. रिहू, तुझी स्कूल पाहिली ना आज, तुला आवडली?
ती माहित माहिती पहिली मला कशी आवडली.
किती किती महिने राहिलास गावाकडे? ही बघा, ही इथं एवढ्या एवढी ही एवढी जाळी लावून सुद्धा एवढी धूळ जमल.
तुझ्या माझं पाल.
हो, माझ्या मागं पाल, बेटा पालीला. काय हसू यायला. पडशील ना, पडशील मग. उडी मार, नको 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 रे, नको, मला पाडशील. हा, strong boy, strong boy, one two three. हा, ओके ओपडे, स्ट्रॉंग बॉय. जा जाऊन झोपा, जा.
आता या ठिकाणी बघा, सगळ्या डाळी भाजून घेतल्यात, तांदूळ पण भाजून घेतलेत. फक्त राहिले काय की साबुदाणा आणि ओट्स. ह्या दोन्ही गोष्टी या सगळ्यांमध्ये भाजता आल्या नसत्या. साबुदाणा भाजलाच गेला नसता आणि ओट्स करपले असते, त्यामुळे ते वेगळं वेगळं भाजलंय आणि त्यानंतर मिक्स केलंय. आता त्यामध्ये टाकली जिरे पूड. जिरे पण टाकू शकता आपण, जिरेपूड टाकली होती म्हणून टाकली फक्त, बाकी काही नाही. आणि हे सगळं मिक्स करून आता मी मिक्सरमधून काढणार आहे. थोडंसं दरदरं राहू देणार आहे, कारण शिरा वगैरे जरी केला मी, थोडीशी गुळाची पूड किंवा साखरेची पूड टाकली तरीही व्यवस्थित बाळाचा खाऊ होऊन जातो. म्हणून थोडंसं दरदरीत राहू द्यायचे, खूप खूप जास्त बारीक नाही करायचे, कारण मग ते चिकट होऊ शकतं. तर चला, आजचा vlog मी या ठिकाणी थांबवते. तुम्हाला जर थोडाही आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much for watching this video. उद्या परत ह्याच टाईमला अजून एका नवीन व्हिडिओसोबत तुमच्यासमोर हजर होईल. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. हे थोडे थोडे पीसेस राहिलेत, ते पण मी परत एकदा फिरवून चाळून घेऊन सगळं फाईन करणार आहे. सो चलो, बाय बाय.